महानगरपालिका क्षेत्रातील सर्व मिळकतदारांना जाहीर आवाहन करण्यात येते की सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाची मालमत्ता कराची देयके पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने मनपा संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली असून एस एम एसद्वारेही देयकांची लिंक पाठवण्यात आली आहे. तसेच छापील देयकांचेही वाटप करण्यात येत असून अंतिम टप्प्यात ते आहेत. तथापि या आर्थिक वर्षाची देयके वाटपास विलंब झालेला असल्याने विहित मुदतीत मिळकत कर भरता येणे शक्य होण्याकरता देण्यात येत असलेली पाच टक्के आणि सहा टक्के सुटीची मुदत एकतीस ऑगस्ट रोजी ऐवजी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत वाढवण्यात आली आहे. थकबाकीसह दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा मिळकत कर रोख स्वरूपात भरण्याची सुविधा हुतात्मा स्मृती मंदिर येथील काउंटरवर तसेच बाळे शेळगी विभागीय कार्यालय क्रमांक दोन व पाच येथे उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच ऑनलाईन पद्धतीने कर भरण्याकरता H T T P S hyphen double slash S M C C T dot Solapur corporation dot O R G slash counter underscore receipt underscore online dot A S P X he link open करून मिळकत कर भरता येईल. मिळकत कर भरण्यासाठी क्यू आर कोड सुविधा देण्यात आली आहे. तसेच फोन पे, गुगल पे द्वारे देखील कार्यान्वित करण्यात आलेली आहे. दोन हजार चोवीस पंचवीसच्या देयकावर पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस अखेरपर्यंत पाच टक्के अथवा सहा टक्के सवलत लागू राहणार आहे. याची सर्व मिळकतदारांनी नोंद घ्यावी. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षातील मिळकत कर ऑनलाईन पद्धतीने तसेच क्यू आर कोड स्कॅन करून सर्व प्रकारचे debit, credit card, net banking अथवा युपीआयद्वारे भरून मनपा करामध्ये सहा टक्के सवलतीचा फायदा घेऊ शकता. ज्या मिळकतदारास अद्याप देयक प्राप्त झाले नाही, अशा मिळकतदारांनी मालमत्ता कर विभागाकडे संपर्क साधून देयक प्राप्त करून घ्यावे अथवा मनपा संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने प्राप्त करून घ्यावे. तसेच मागील वर्षाची थकबाकी असणाऱ्या मिळकतदारांच्या मिळकतीवर अथवा प्राप्त अधिकारानुसार अन्य कोणत्याही मिळकतीवर अटकावणी व जप्तीची कार्यवाही पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून करण्यात येणार आहे. तरी सर्व मिळकतदारांनी विहित कालावधीत कर भरून पालिकेस सहकार्य करावे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.